अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कष्टकऱ्यांच्या वेदनांना साहित्याच्या माध्यमातून वाचा फोडणारे आणि त्यांच्या हक्कासाठी झगडणारे तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मराठी माणसाला खऱ्या अर्थाने जागृत करण्याचे काम करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने कोपरगाव शहरात वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाज बांधवांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जय जयकार करत त्यांच्या विविध गीतांवर ठेका धरत आनंदोत्सव साजरा केला आहे. या प्रसंगी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.